यशश्री शिंदे हिची निर्घृण हत्या, उरणमध्ये लव्हजिहादाच्या प्रकरणात झाली वाढ. नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे हिच्यावर अत्याचार करून तिची हत्या झाल्याची घटना ताजी असतानाच नुकतेच उरणमध्ये एका बावीस वर्षीय मुलीची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. उरण शहरात एन आय हायस्कूलच्या जवळ राहणारी यशश्री सुरेंद्र शिंदे वय वर्ष बावीस ही गुरुवार दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी घरातून निघाली. ती दुपारी दीडच्या सुमारास उरण बाजारपेठ येथे आढळून आली. मात्र त्यानंतर ती कुठेही दिसली नाही. मुलगी घरी न आल्याने तिच्या नातेवाईकांनी तिचा शोध घेतला, मात्र ती कुठेही आढळून आली नाही. त्यानंतर मुलगी हरवली किंवा बेपत्ता झाल्याचे लक्षात येताच तिच्या कुटुंबियांनी यशश्री शिंदे हरविले असल्याची तक्रार उरण पोलीस ठाण्यात नोंदवली. तिचा शोध सुरू होता, मात्र ती कुठेही सापडली नाही. शुक्रवार दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्री उरण तालुक्यात कोटनाका येथील पेट्रोल पंप येथे एका तरुणीचा मृत अवस्थेत शरीर आढळले. सदर मृत व्यक्तीला इंदिरा गांधी ग्रामीण शासकीय रुग्णालय उरण येथे नेण्यात आले. मृत शरीराची ओळख नातेवाईकांना पटली. सदर मृत शरीर बेपत्ता झालेल्या यशश्री शिंदे हिचेच असल्याची तपासातून निष्पन्न झाले आहे.
आणि काय के आपण काय काय केलेलं आहे त्या संदर्भातच. अं, साहेब, आपल्याला या प्रकरणाची माहिती नेमकी कधी मिळाली, कधी घटना समोर आलेली आणि किती दिवसापासून बेपत्ता होती ही मुलगी?
मी आताच <clears throat> आताच आमदार महोदयांनी सांगितलेलं आहे आपल्याला की पंचवीस तारखेला रात्री आपल्याला मिसिंगची माहिती मिळालेली आहे आणि काल दिनांक सव्वीसला ती घटनेची माहिती मिळालेली आहे आणि यातला जो काही संशयित आहे त्याच्या आपण ट्रॅकवर आहोत.
अं, मृतदेहाची बरं अं, काही अं, अगदी निर्घृण हत्या करण्यात करण्यात आल्याची माहिती माहिती आहे.
निश्चित तिच्या पोटावर आणि याच्यावर वार आहे हे निश्चित आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आता काही सर्वच गोष्टी इथं मी आता तपासामधल्या त्यांना स्पष्ट करू शकत नाही, त्याला मर्यादा आहे तपासामध्ये.
आपल्या किती टीम्स तयार करण्यात आलेल्या आहेत किंवा काही त्या प्रोसिजर सुरू झाली आहे का?
ऑलरेडी पा पाच टीम ऑलरेडी एक्झिस्ट आहे, दोन टीम बाहेर आहे, तीन टीम या स्थानिक लेवलवर कार्यरत आहे.
Thank you sir. झालेला आहे, काय नेमकी प्रकरण आहे?
यशश्री सिं शिंदे नावाची मुलगी होती आणि तिचा खून करण्यात आला आहे आणि खून तिच्या घरच्यांनी मिसिंग दिल्यानंतर पोलिसांनी मिसिंग घेतली आहे आणि मारेकरी पोलिसांच्या मते ट्रेस झालेला आहे, म्हणजे संशयित आरोपी ट्रेस झालेला आहे, पोलीस त्याच्या मागोवावर आहेत. हा अत्यंत दुर्दैवी आणि घृणास्पदरित्या तिचं तिला मारण्यात आलं आहे आणि या घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे, पण अशा घटना होऊ नये हे समाजात काळजी घेण्याचं आणि ज्यांनी कोणी केलं आहे, आता पोलिसांनी सांगितलंय दोन दिवसामध्ये प्रत्येक गोष्टीचा छडा लावतायत, त्यांचं आश्वासन आहे, म्हणून हा सर्व जमाव समाज शांत आहे.
नाहीतर दोन समाजांमध्ये तेढ निर्माण न व्हावी याच्याकरता आम्ही प्रयत्न करतोय. पण याचा अर्थ, संयमाचा अर्थ हा होत नाही की सर्व हतबल आहेत. पण मुली पूर्ण पोलीस रेकॉर्ड ट्रॅकवर असल्यामुळे सर्व समाज शांत आहे आणि झालेल्या हत्याऱ्याला पूर्ण शिक्षा मिळाली पाहिजे हीच पूर समस्त उरणकरांची मागणी आहे. आणि मला वाटतंय की ज्या पद्धतीने आश्वासन सी पीने दिलं आहे, डी सी पीने दिलं आहे, सिनियर पी आय ज्या पद्धतीने त्यांचा तपास चालू आहे, त्याच्यामुळे कुठेही कमी आहे असं आत्ता प्रायमाफेसिया वाटत नाही. आम्ही पूर्ण त्या कुटुंबा, ज्या दुर्दैवी यशस्वी शिंदेच्या पूर्ण कुटुंबियासोबत पूर्ण शहर, पूर्ण तालुका, पूर्ण जिल्हा, पूर्ण सर्वच लोक आहेत. त्याच्यामुळे मारेकऱ्याला पूर्ण शिक्षा, फाशीवर लागण्या एवढी शिक्षा कठोरात कठोर मिळाली पाहिजे, त्याच्याकरता सर्व प्रयत्न करू.
अ, साहेब, यामध्ये एक एक अँगल जो येतोय तो म्हणजे लव्ह जिहादचा अँगल येतोय. या संदर्भात काही अ, माहिती पोलिसांकडनं काही मिळते का?
असं आहे की हे आपण आज एखाद्या मुलीच्या चारित्र्यावर बोलणं किंवा एवढ्या मोठ्या घटनेचं एक दोन एखाद दिवस थांबा, पूर्ण माहिती येऊन द्या, मग नीती निश्चित लव जिहाद आहे का दुसरा जिहाद आहे तेही बघ बघण्यात येईल, काहीच अडचण नाही. आणि जो आत्ता त्याचे अँगल आत्ताच दोन तीन तासापूर्वी आयडेंटिफिकेशन झालं आहे, काल रात्री बॉडी मिळाली आहे, पोलीस सी डी आर काढतायत, त्यामुळे आपण लवकर एखाद्या निष्कर्षावर येणं चुकीचं राहील. एक माहिती मिळाल्यानंतर त्याच्याबद्दलचंही पूर्ण ॲक्शन उरणकर म्हणून सर्वच घेऊ. तो कुठलाही प्रकार असला तरी त्याच्याबद्दल कुठल्याही जाणीवपूर्वक केलेल्या प्रकाराला स्पेअर केलं जाणार नाही, एवढंच मी या प्रसंगी सांगेन.
ठीक.